Shitut मिसळविषयी माहितीला मी समोर आलेलो आहे. आपली शितूत मिसळ ही वाटणामध्ये असते. बाकी अन्य कुठल्याही कडधान्यामध्ये आपण शितूत मिसळ बनवत नाही किंवा आपण अन्य कुठल्याही कडधान्यामध्ये ऑर्डर आपण स्वीकारत नाही. हिरवा वाटाणा जो असतो त्याच्यामध्येच आपण शितूत मिसळ बनवतो. आणि मिसळ भरताना आपण त्याच्यामध्ये पहिलं फरसाण येतं, त्याच्यानंतर स्पेशल पापडी येते, त्याच्यानंतर आमची स्पेशल बटाटा भाजी येते जी आमची खूप फेमस आहे. फरसाण, पापडी, बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर रस्सा येतो, त्याच्यानंतर कट येतो. आमचा कट पण स्पेशल आहे. आणि कटामध्ये 5 प्रकार मी बोलल्याप्रमाणे जवळपास म्हणजे तुम्ही जर तिखटाची सवय असेल तर तुम्ही 4 नंबर 5 नंबर घेऊ शकता, पण ती मजबूत तिखट आहे. तिखटाची सवय नसेल तर तुम्ही 0 नंबरची रेग्युलर मिसळ घ्या. म्हणजे टोकन बुक करताना तसं मिसळ बुक करा तुम्ही. त्यातून तुम्हाला थोडीशी तिखट हवी असेल थोडीशी तर 1 नंबर आणि 2 नंबरपर्यंत घेऊ शकता, पण ती पण बऱ्यापैकी तिखट आहे. त्याच्यामुळे तुम्ही टोकन बुक करताना 0 नंबरची मिसळ बुक करा. आणि ही माहिती तुमच्यासमोर मी आता का सांगायला आलो, बऱ्याच जणांनी व्हॉट्सॲप मेसेज केलेला आहे टोकनसाठी आणि बऱ्याच जणांना विचारलं होतं त्यांनी की आम्हाला साधारणतः तुमची प्रोसेस पण काय टोकनची घेताना आणि मिसळमध्ये काय काय असतं. तर आपण हिरव्या वाटाण्याचीच मिसळ बनवतो आणि अन्य आपण कडधान्य का नाही वापरत, तर हिरवा वाटाणा आणि आपली रेग्युलर जी मिसळची रेसिपी आहे ती सेट झालेली आहे. म्हणजे रस्सा आणि मिसळ जे आहे कट आणि शिवाय आपला हिरवा वाटाणा, तर ह्या दोन्ही गोष्टी सेट झाल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही अन्य कडधान्याच्या ह्याच्यात बनवत नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, बरेच जण कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच ठिकाणी चर्चा त्या उलट्या उलट्या असतात, त्याच्यामध्ये अर्थ मला काही इंटरेस्ट नाही आहे की मिसळ कशात असावी. माझं म्हणणं असं आहे की पुणेरी मिसळ असू दे, कोल्हापुरातली मिसळ असू दे, नाशिकमधली असू दे, अन्य कुठेही असू दे किंवा कोकणातली मिसळ असू दे, त्या त्या जागी असलेली मिसळ श्रेष्ठ आहे. असं कधीच कोणी म्हणू नये की इथली मिसळ चांगली तिथली मिसळ चांगली, असा काही विषय कुठेही नसतो. कोकणामध्ये वाटणाच चालतो जास्त करून, त्याच्यामुळे आता आमच्याकडे तर काय फुल वाटणं चालतो, आम्ही बाकीचं कडधान्य वापरत नाही. बरं, जिथे चालतं अन्य कडधान्य का मटकीवर जिथे चालते, घाटावर किंवा कोल्हापूर किंवा पुण्या साईडला सुद्धा किंवा नाशिकला मटकीमध्येच बनवले जाते. कसं आहे, प्रत्येकाचं श्रेष्ठत्व आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याच्या जागी श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळे कुठल्याही मिसळला मी नावं ठेवत नाही आणि कोणी पण ठेवू नये, जसं माझं वैयक्तिक मत आहे. कारण ते शेवटी अन्न आहे, अन्नाला नावं ठेवू नये. हा, एखाद्याची टेस्ट तुम्हाला आवडली नाही त्या वैयक्तिक व्यक्तीला तुम्ही एक वेळ बोलू शकता, त्याच्याबद्दल तुम्ही बोलू शकता की बा ठीक आहे, एका ठिकाणी मी गेलो होतो किंवा शितूत मिसळ मला आवडली नाही आवडली, बोलू शकतो तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मिसळ इकडची श्रेष्ठ, इकडची एकदम खालचा विषय, असा काही विषय कुठेही नसतो. कारण मी तर सगळे मिसळ खाल्लेले आहे, नाशिकला पण गेलेलो आहे मी पुण्याची मिसळ खाल्लेली आहे, कोल्हापूर मिसळ छान आहे, सगळीकडे मिसळ छान मिळते आणि आपला महाराष्ट्रीयन आयटम आहे. आपण आपल्या मिसळीला कधीही मुद्दामून नाव ठेवायचं नाही. मी तुम्हाला एक मार्केटिंग म्हणून सांगतोय आणि खास करून एक महाराष्ट्रीयन म्हणून सांगतोय. कसं आहे, आपल्या टेस्टमध्ये बदल होऊ शकतो, एखाद्याची टेस्ट खराब होऊ शकते, तो विषय त्या विषयापुरती तो विषय मर्यादित ठेवावा. बाकी कसं आहे, एकमेकांना नावं ठेवण्यात काही पॉईंट नसतो. नाशिकवाले इकडे नावं ठेवतात, पुण्याचे बाहेर नाव ठेवतात, हे कोकणातल्या मिसळवाले असं त्याच्यात भानगडीत पडण्यात काही पॉईंट नाही आहे. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत असं आहे की मिसळ ही प्रत्येक ठिकाणची श्रेष्ठ आहे. कुठलीही मिसळ वाईट नाही किंवा असं काय नाव ठेवण्यासारखा काही विषय नसतो. त्याच्यामुळे मला सगळ्याच्या मिसळचा रिस्पेक्ट आहे, तो काही प्रॉब्लेम नाही आणि प्रत्येकाने ठेवावा आणि आपण महाराष्ट्र लोकांनी ठेवलंच पाहिजे. दुनिया ठेवते, आपण पण ठेवावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुम्हाला मी दुसऱ्या भागामध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद, आभारी आहे.